आज देश एका संकटात जातो. कष्ट करणारा, काळ्या आईची इमान राखणारा जो माझा बळीराजा आहे, त्याच्यासाठी सत्ता वापरणं हे सूत्र राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पण आजचे राज्यकर्ते या संदर्भात कधी लक्ष देत नाही. आपण बघितलं गेले काही दिवसापूर्वी शेतीमालाची किंमत ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला, काही कोणी जास्त मागत नाही, पण शेतीमाल पिकवण्याच्यासाठी लागणारा उत्पादन खर्च आहे तेवढाच तरी पडला त्या बळीराजाचा पडला पाहिजे, एवढी एकमेव मागणी त्या ठिकाणी आहे. आत्ताच या ठिकाणी अजित नवल्यांच्या नेतृत्वाखाली दूध उत्पादक शेतकऱ्यांचं दुखणं एका निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलं. एक जोडधंदा, शेतीला जोडधंदा, आणि म्हणून दुधाची किंमत ही रास्त मिळाली पाहिजे यासाठी संघर्ष करण्याची वेळ येते. आज त्याच्यात लक्ष देण्याची गरज आहे. कांदा हे पीक जिरा शेतकऱ्याचं पीक महाराष्ट्राला, देशाला, शेजारचा नाशिक जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, धुळे असेल, त्या भागातला शेतकरी कशाचा विचार न करता कांद्याचं पीक घेतो आणि त्या कांद्याला रास्त किंमत मिळाली पाहिजे एवढं एकच मागणं त्याच्याकडे. आणि घडतंय काय? घडतंय की त्या कांदा उत्पादकाला न्याय देण्याच्यासाठी आजच्या सरकारची तयारी नाही. मध्यंतरी देशाचे प्रधानमंत्री नाशिकला आले, त्यांची सभा होती.
त्या दिवशी मी नाशिकला होतो आणि त्यांच्या सगळ्यात एक कोणते शेतकरी तरुण उठला आणि एवढंच सांगायला लागला की तुम्ही जगाच्या गोष्टी सांगताय, माझ्या कांद्याला तेवढी किंमत द्या. एवढी साधी मागणी त्या ठिकाणी केली. पोलिसांनी त्याला पकडलं आणि आत नेऊन टाकलं कुठेतरी. कांद्याची किंमत वाढणाऱ्या शेतकऱ्याला आपल्या मागणी करण्याचा अधिकार हा या देशात नाही, हे मोदींच्या राज्यात नाशिकमध्ये तुम्ही आम्ही लोकांनी पाहिलं. ऊसाची शेती आज तुम्ही लोक करतात, साखर तयार करतो, देशाची गरज भागवतो.